नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News. Talegaon Dabhade येथील जनरल मोटर्स या कंपनीतील कामगारांचे गेल्या अनेक दिवसांपासून आमरण उपोषण आंदोलन चालू होतं. जनरल मोटर्सचे कर्मचारी मिरज मतदारसंघात आले व त्यांनी सुरेश खाडे यांच्याविरुद्ध अपप्रचार चालू केला होता. याच पार्श्वभूमीवर मात्र आता सुरेश खाडे यांनी आमच्या मागण्या मान्य करून न्याय दिला असे युनियनचे अध्यक्ष संदीप भेगडे म्हणाले. संदीप भेगडे पुढे बोलताना म्हणाले, काही गैरसमजापोटी आम्ही मिरज मतदारसंघात आलो. आम्ही कामगार मंत्री यांच्यावर टीका केली, मात्र खुद्द कामगार मंत्र्यांनीच हा प्रश्न मार्गी लावल्यामुळे जर आमच्याकडून पालकमंत्र्यांना किंवा संबंधित विभागातील अधिकाऱ्यांना याचा त्रास झाला असेल तर मी स्वतः जनरल मोटर्स कामगार व त्यांच्या कुटुंबियांच्या वतीने माफी मागतो असे संदीप भेगडे म्हणाले. तसेच कामगार मंत्री सुरेश भाऊ खाडे व त्यांच्या विभागाच्या वतीने जनरल मोटर्स कामगारांचा प्रश्न सोडवून कामगारांना अडीचशे कोटी रुपये मिळवून दिले, त्याबद्दल मी मंत्री खाडे साहेबांचे तसेच कामगार विभाग व पुण्याचे अप्पर कामगार आयुक्त पोळ साहेब यांचेही आभार मानतो. तसेच मिरज मतदारसंघातील नागरिकांना पुन्हा सुरेश खाडे यांना विधिमंडळात पाठवावे असे आवाहन केले. Sunil Patil, seven star news, Miraj.
नमस्कार, मी जनरल मोटर्स कामगार संघटनेचा अध्यक्ष. आम्ही नोव्हेंबर महिन्यामध्ये माननीय कामगार मंत्री सुरेश खाडे साहेब यांच्याविरुद्ध आपल्या मिरज तालुक्यामध्ये आंदोलन केलं. त्याबद्दल प्रथमतः मी साहेबांचं तसेच पूर्ण मिरज जनतेचं या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. परंतु आपल्याविरुद्ध कोणी कसंही वागलं तरी समाजाचं भलं कसं करायचं असेल त्याचं उत्तम उदाहरण साहेबांनी या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. आम्ही त्यांच्याविरुद्ध आंदोलन केलं, त्यांचे पद प्रतिष्ठा याला त्यामुळे धक्का लागला, तरीही त्याच्या कुठेही तुझ्या बहुमानामध्ये न ठेवता साहेबांनी कामगारांचा पूर्ण प्रश्न सोडवला, कामगारांना पैसे मिळवून दिले आणि सामाजिक बांधिलकीतनं कसं काम निर्माण करावं याचं उत्तम उदाहरण साहेबांनी या ठिकाणी निर्माण केलं. त्याबद्दल मी साहेबांचा आभारी आहे. आणि पुनश्च एकदा साहेबांचं मन दुखावलेलं असल्यास व सा पूर्ण मिरज जनतेचं आणि साहेबांचं या ठिकाणी जनरल मोटर्स कामगार व त्यांच्या कुटुंबियाच्या वतीने आम्ही या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. आणि साहेब आपणास आपल्या हातून समाजाची जनतेची अशी सेवा घडावी अशी या ठिकाणी परमेश्वराला समाजाची जनतेची इच्छा घ घडावी अशी या ठिकाणी देवाकडे आम्ही प्रार्थना करतो व मिरज जनतेला या ठिकाणी विनम्र अभिवा विनम्र निवेदन या ठिकाणी करतो की तुम्ही एक उत्तम नेता या ठिकाणी निवडला आणि महाराष्ट्रातली जनतेची सेवा करण्याची सामाजिक बांधिलकी असणारा नेता तुम्ही निवडला, त्याबद्दल आम्ही आमच्या कुटुंबीय जनरल मोटर्स कुटुंबियांच्या वतीने आपलेही आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. साहेब, आपले जर मन दुखावलेलं असल्यास पुनश्च एकदा दिलगिरी व्यक्त करून मिरज जनतेला या ठिकाणी विनम्र अभिवादन विनम्र निवेदन या ठिकाणी करतो आणि असा माणूस आपण कायम समाजाच्या हितासाठी विधिमंडळात ठेवावा अशी विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.